अध्यक्ष या अध्यक्ष या सभागृहाचे सदस्य खाली अध्यक्ष मोदय अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिरवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष मोदय बिलकुल सहन केला जाणार नाही ठीक आहे खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं एक भेटो एक... बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटत असती इथं अध्यक्ष महोदय ना अध्यक्ष महोदय असल्या औलादे यांना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजे अध्यक्ष महोदय औरंगे औरंगजेब औरंगजेबाचं उदगीरकरण करणारे असल्या अवलादि रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडे आमच्या धर्माचे म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगाबाद काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलेला पाहिजे फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा समाजाचा मतदान मिळावं धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष दोन मिनिट अध्यक्ष महोदय अध्यक्ष मोदय ब्लाश मधल्या खटल्यामध्ये मध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल, हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा के मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आझमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देश होतो आहे ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावे त्या वेळेला त्या वे औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू आजमी त्या औरंगजेबाच कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या देशा विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील आशी से कला जाती मथुरा मे मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे हो अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा पड झालं सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय ते निषेधार्थ आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंगेची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोहला हो मारणारा त्याच उदाती होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं आज निर्णय केला पाहिजे औरंगेची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा जर आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंगजेबाच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही जर मध्ये आहो त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये कोणी हिंमत करता कामा नये जय भवानी जय शिवाजी साथ जय गोळी अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया बाय नाही असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतलं ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोललो काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे